Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊन तुमचा दिवस आनंदात जावो. आता श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. श्रावणात बरीच व्रतवैकल्य केली जातात, उपास तापास केले जातात, खूप सणवार देखील बरेचसे आलेले असतात. या व्रतवैकल्यांमध्येच अजून एक महत्त्वाचं व्रत असं आहे, ते म्हणजे durva Ganpati vrat. हे फक्त श्रावणात येतं, श-, फक्त श्रावणातच करता येणारं हे असं हे व्र-, एकमेव व्रत आहे. हे व्रत केले असता तुमची कसलीही अवघडातली अवघड इच्छा असतो ती शंभर टक्के पूर्ण होणारच. यावर्षी श्रावण महिन्यात आठ ऑगस्ट रोजी गुरुवारी Vinayaka chaturthi आली आहे. तसं पाहायला गेलं तर महिन्याच्या दर महिन्याला Vinayaka chaturthi असते. दोन महिन्यात दोन चतुर्थी येतात, एक संकष्टी चतुर्थी असते आणि एक विनायकी चतुर्थी असते. दर महिन्याला Vinayaka chaturthi येते, पण श्रावणात जी Vinayaka chaturthi येते ती खूप महत्त्वाची आहे, त्याला खूप महत्त्व आहे आणि या दिवशीच तुम्ही हे व्रत करायचं आहे. त्या व्रताला म्हणतात durva Ganpati vrat. हे व्रत केले असता तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार आहेत. हे व्रत फक्त श्रावणात केले जातं. आता हे व्रत कसं करायचं सांगते ऐका. सकाळी उठून तुम्ही शुचिर्भूत व्हायचं आहे, तुमची जी काही स्वतःची कामं आहेत ती आटपायची आहेत आणि नंतर देवपूजा करायची आहे. देवपूजा करत असताना तुम्ही एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, तांब्याचा कलश घ्यायचा आहे आणि तो स्वच्छ घासून पुसून घ्यायचा आहे. एका ताटामध्ये तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या तांदळावरती हा जो तांब्याचा कलश आपण घेतला आहे तो स्थापन करायचा आहे. त्या कलशामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे आणि त्या कलशाला एका बाजूला अष्टगंधाची पाच बोटे उठवायची आहेत आणि दुसऱ्या बाजूला स्वस्तिक काढायचं आहे. या तांब्यामध्ये तुम्ही पाच आंब्याची पानं ठेवायची आहेत. नागवेलीची पानं म्हणजेच खाऊची पानं ठेवली तरी हरकत नाही. पाच पाने ठेवायची आहे आणि त्यावरती एक ताट ठेवायचं आहे. जशी आपण सत्यनारायणची पूजा मांडतो, कलशावरती ताट ठेवतो, पानं ठेवून ताट ठेवतो, त्याच पद्धतीने हे देखील आपण मांडून घ्यायचं आहे. आणि त्या ताटामध्ये जे आपण कलशावरती ताट ठेवलं आहे त्या ताटामध्ये दुर्वा पसरायच्या आहेत. गणपती बाप्पाच्या आवडीच्या दुर्वा त्या ताटामध्ये पसरून ठेवायच्या आहेत आणि नंतर त्यावरती आपण गणपती बाप्पाची मूर्ती स्थापन करायची आहे. गणपती बाप्पाची मूर्ती स्थापन करण्यापूर्वी आपण गणपती बाप्पाला अभिषेक घालायचा आहे, पाण्याचा अभिषेक घालायचा आहे आणि दुधाचा अभिषेक घालायचा आहे. पाण्याचा अभिषेक घालत असताना आपण अकरा वेळा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि दुधाचा अभिषेक घालत असताना देखील तुम्ही ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा जप करत असताना गणपती बाप्पाला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून त्या दुर्वांवरती स्थापित करायची आहे. नंतर या मूर्तीला आपण अष्टगंध अर्पण करायचं आहे, फुलं अर्पण करायची आहेत. जी काही पालवी असेल, आगाडा असेल, शमी असेल, दुर्वा असतील त्या सगळ्या अर्पण करायच्या आहेत. फुल, लाल फूल अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पाच्या आवडीचं लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आहे. हराळी देखील तुम्हाला अर्पण करायची आहे. हराळी तुम्ही एकवीस एक एक करून अशा एकवीस अर्पण करू शकता किंवा एकवीस दुर्वांची एक जोडी अर्पण करू शकता. ही हराई तुम्ही गणपतीच्या डोक्यावरती घालायची आहे, पायाखाली नाही ठेवायची, शेजारी ठेवा किंवा डोक्यावरती ठेवायची आहे. अशा पद्धतीने आपण हराई अर्पण करायची आहे. नाहीतर तुम्हाला एकवीस दुर्वांचा हार मिळतो, हा दुर्वांचा हार, तो देखील तुम्ही गणपती बाप्पाला अर्पण करू शकता. अशा पद्धतीने गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि नंतर गणपती बाप्पाला मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्हाला सकाळी नसेल शक्य तर तुम्ही संध्याकाळी देखील मोदकांचा नैवेद्य अर्पण करू शकता. कमीत कमी अकरा मोदकांचा नैवेद्य या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पाला अर्पण करायचा आहे. नंतर हे सगळं झाल्यानंतर पूजा वगैरे आटपल्यानंतर गणपती बाप्पाची आरती म्हणायची आहे आणि तुमच्या मनातली आरती झाल्यानंतर तुमच्या मनातली जी कुठली इच्छा आहे ती गणपती बाप्पाला बोलून दाखवायची आहे आणि आपली ही इच्छा पूर्ण करण्यासाठी गणपती बाप्पाची प्रार्थना करायची आहे. या दिवशी म्हणजे दुर्गा गणपती व्रत जेव्हा तुम्ही करणार असाल त्या दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे आणि हा उपवास तुम्हाला दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. तुम्हाला जर रात्री उपवास करणं जमत नसेल तर तुम्ही रात्री सोडला तरी हरकत नाही. या दिवशी तुम्ही तिखट मीठ न खाता फक्त गोडाचं खाऊन उपवास करायचा आहे. फळं किंवा दुसरं काही गोड असेल ते खाऊन तुम्ही उपवास करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे साधं सोपं व्रत करायचं आहे. नंतर दुसऱ्या दिवशी याचं उद्यापन करायचं आहे. उद्यापन पण अगदी सोपं आहे. गणपतीची मूर्ती मंदिरामध्ये स्थापन, आपल्या देवघरात स्थापन करायची आहे आणि जी काही पालवी फुलं असतील ती निर्माल्यामध्ये सोडायची आहेत. हे अशा पद्धतीने अगदी साधं आणि सोपं durva Ganpati vrat तुम्हाला Vinayaka chaturthi ला म्हणजेच आठ ऑगस्टला करायचं आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे ती बोलून गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे. ही हे व्रत केल्यामुळे तुमच्या मनातली इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होतेच. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल, दुर्वा गणपती व्रताबद्दल सांगितलेली माहिती जर आवडली असेल तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. Shri Swami Samarth.